निरोगी जीवनशैलीचे महत्त्व. Shri Swami Samarth Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. उत्तम आरोग्याशिवाय जीवनाला अर्थ नाही. आपले आयुष्य हे निश्चितच मौल्यवान आहे, परंतु आरोग्य हे अमूल्य आहे. उत्तम आरोग्याची किंमत ही आजारी पडल्यावरच आपल्याला कळते. उत्तम आरोग्याशिवाय जीवन हे चव नसलेल्या अन्नासारखे आहे. आरोग्य आपल्याला आपले जीवन आनंदाने जगण्याची संधी देते आणि आपल्याला आपल्या इच्छेनुसार वाटेल ते करण्यास सक्षम बनवते. आपण जेव्हा निरोगी जीवनशैली जगतो तेव्हाच आपण शारीरिक व मानसिकदृष्ट्या निरोगी राहू शकतो. आपले शारीरिक आरोग्य चांगले असेल तर आपले मन देखील टवटवीत राहते व आपल्या आयुष्यातला उत्साह टिकून राहतो. निरोगी जीवनशैली आपल्याला अनेक गंभीर आजारांपासून दूर ठेवते. आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. निरोगी जीवनशैली जगलेल्या केवळ आपले आयुष्यच वाढत नाही, तर आपले शरीर आणि मन देखील टवटवीत राहते. पूर्वी माणसांचे संपूर्ण आयुष्य निसर्गाभोवतीच केंद्रित असल्याने ते निरोगी जीवनशैलीचे पालन करत असत. आता आपल्याला त्यांच्यासारखे जगायला तर जमणार नाही, पण आपण स्वतःला काही चांगल्या सवयी निश्चितच लावून घेऊ शकतो. या आरोग्यदायी सवय स्वतःला लावून घेणे व त्या शिस्तीत पाळणे खूप कठीण असले तरी त्यासाठी आपल्याला स्वतःशी पक्का निश्चय करावा लागतो आणि आपल्या मानसिकतेत बदल करावा लागतो. दररोज आरोग्यविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. दृढ इच्छाशक्ती आणि लक्ष्यावर केंद्रित ध्येय ठेवले तर आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात छोट्या छोट्या सवयी लावून लावून घेऊन निरोगी जीवनशैली राखू शकतो. आपल्यापैकी बहुतेकांना अतिरिक्त वाढलेले वजन, कमी झालेला स्टॅमिना आणि निस्तेज दिसणे यांसारख्या काही प्रकारच्या आरोग्य समस्या असतात. या समस्यांवर मात करण्यासाठी निरोगी जीवनशैली पाळणे अत्यंत आवश्यक आहे. आपण काही आरोग्यदायी टिप्सचे पालन करून आपले जीवनशैली निरोगी बनवू शकतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्याविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.